आपला सेवक महाराष्ट्र राज्य पुरस्कार मान्यश्री पंकज भिमाबाई सुदाम भोईर, सौ सानिका पंकज भोईर यांचा मुलगा लैतिक सानिका पंकज भोईर यांच्या पहिल्या वाढदिवस जोरात साजरा न करता त्यानिमित्ताने मान्यश्री पंकज भोईर साहेबांनी मुख्य गावाच्या रस्त्यावर सी सी कॅमेरे लावण्याचे कार्य केले. तसेच त्यांची बहीण मोनिका भीमाबाई सुदाम भोईर ताईच्याही वाढदिवसाला केक न कापता, जल्लोष न करता जिल्हा परिषद शाळा अतकोली येथे शाळेसमोरील गवत काढून साफसफाई करण्यात आली. जिल्हा परिषद शाळा अतकोली येथे पट कमी असल्यामुळे शैक्षणिक पाया घसरू नये म्हणून स्वतः न्याहून त्यांना मानधन देतात. तसेच जिल्हा परिषद शाळा भादाणे व वांद्रे या शाळांना शुद्ध पाणी मिळावा यासाठी शाळेतील मुलांना तीन फिल्टर मोफत देण्यात आल्या व लावण्या फाउंडेशनमार्फत भादाणे ग्रामपंचायत व पडघा परिसरातील ज्या मुलींनी व महिलांनी आपले महिला सक्षमीकरणातील कोर्स पूर्ण केलेल्या मै मुलींना व महिलांना सर्टिफिकेट वाटप करण्यात आले. तसेच माननीय श्री पंकज भोईर साहेबां साहेब मनोगतातून काय सांगतात ते ऐकूया.
अ, सर्वप्रथम तुम्हाचे धन्यवाद मानतोय. आज माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस होता आणि वाढदिवस आज बोलला म्हणजे आज आईवडिलांना तो एक अ, आनंदाचा उत्साह असतो, कारण वाढदिवसाच्या निमित्ताने आज सर्व नातेवाईकांना, मित्रमंडळींना, कारण पहिला वाढदिवस बोलला म्हणजे मुलाचा वडिलांना, आईवडिलांना आनंद होत असतो. पण मला या एक वेगळा संदेश जनतेला द्यायचा होता आणि मलाही देखील हा संदेश दिला. अ, ते माझे अ, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब, मोनिकाताई पानवे, तसेच पडगाव पोलीस स्टेशनचे कुंभार साहेब. अ, ज्यावेळी आमची शिवजयंतीची मिटिंग होती पडगाव पोलीस स्टेशन अ, स्टेशनमध्ये, त्यावेळी स्वतः कुंभार साहेबांनी आम्हाला ही आयडिया दिली की ही संकल्पना गावोगावात राबवायला पाहिजे. कारण आज आपण बघतोय, जसं मी आज माझ्या गावात सी सी टी व्ही कॅमेरे लावले किंवा वायफाय लावलं मुलांच्या अभ्यासक्रमासाठी, तर अ, ही कालाची गरज आहे. आज जर गाव सुरक्षित ठेवायचं झालं तर सी सी टी व्ही कॅमेरे हे पाहिजेत. आज आपण बघतोय, आज भिवंडी तालुका असेल किंवा आज माझा अतकोली गाव, पण आज ह्या तीन चार महिन्यामध्ये आजूबाजूच्या घटना ज्या ऐकतो, ज्या काही घटना कानावर पडतात, त्या ऐकून एक कुठेतरी वाईट वाटतंय. आज जर बघायला गेलं, चोरीचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. आज कुठेतरी दुकानांची तोडफोड होते, घरातला सोना दागिना वगैरे चोरला जातो. एवढंच नव्हे तर आज मुली महिला सुरक्षित नाही आहेत, त्यांची छे छेडछाड होते. तसेच आज शाळेत जाणारे छोटे छोटे विद्यार्थी असतील, त्यांची त्यांची ती चोरी प मुलांना पळवणारी टोली गावागावात येत असते. आज फेरीवाले सुद्धा आपल्या गावात येतात, पण जे नवीन नवीन फेरीवाले असतात आपण त्यांना कधीच विचारत नाही की तू कुठला आहे, तुझं आधार कार्ड दाखव, ते तू कोणत्या शहरात किंवा कोणत्या गावामध्ये राहतो आणि इथे तू कोणत्या स्वरूपात आलेला आहे, हे आपण त्यांना कधीच असं जाब विचारत नाही. आज फेरीवाले आपल्या पायरीपर्यंत नव्हेच तर आज घरामध्ये ते आज आपल्याला पोचलेले आहेत. मग याच अनुषंगाने आज चोरीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर ही संकल्पना आम्हाला पडघा पोलीस स्टेशनमधून कुंभार साहेबांनी आमच्यापर्यंत दिली. तेव्हा साहेबांना मी स्वतः सांगितलं, येत्या तेरा मार्चला माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि ही संकल्पना मी स्वतःच्या स्वखर्चातून राबव राबवणार आहे, हे मी साहेबांना आश्वासन दिलं आणि तेही मी पूर्ण केलं. त्यावेळेस मीही मनाला एक एक माझ्या मनाला एक वेद वेदना झाल्या, कारण ह्यावेळेस मुलाचा वाढदिवस भले पहिला वाढदिवस असेल आणि आज योगायोगाने बघितला गेला तर माझ्या मुलाचा वाढदिवस बोलला म्हणजे होली या सणादिवशीच आला होता. माझी संकल्पना वेगळी होती. आज होलीला बघितला तर संपूर्ण गाव एकत्र जमत असतं, त्यावेळेस मी संपूर्ण गावाला जेवण देणार होतो शुद्ध शाकाहारीचं, कारण उपवास होता. तर हे माझ्या मनात आलं होतं अगोदर. पण ज्यावेळेस आमची मिटिंग झाली पोलीस स्टेशनला त्यावेळेस साहेबांनी सांगितलं असं असं कुठेतरी झालं पाहिजे, हे कोणी हे तुमच्या लोकप्रतिनिधींना सांगा किंवा अन्य कोणत्या समाजसेवक असेल किंवा जे कोणी करत असेल, जे कोणता मंडळ असेल त्यांना तुम्ही सांगा. त्यावेळेस साहेबांना सांगितलं हे मी स्वतः करेल. त्यावेळेस मी जो निर्णय घेतला, कारण मुलाचा वाढदिवस होलीच्या दिवशी मोठ्या थाटामाटात न करता तर जिथे जो काही खर्च होईल तोच खर्च आपण गावाच्या विकासासाठी लावू आणि ही संकल्पना मी राबवण्याचा निर्णय घेतला. आणि नक्कीच आज माझ्या गावाच्या ज्या मुख्य जो मुख्य रस्ता असेल, जिथे शाळा आहे, ज्या रस्त्यातून संपूर्ण गाव येतो जातोय, त्या रस्त्याच्या ठिकाणी मी स्वतः कॅमेरे लावले आहेत. उद्या सकाळ जर माझ्या गावामध्ये जर कोणती घटना झाली तर नक्कीच त्या घटनेला निर्णय लागायला काही वेळ जाणार नाही. जर जो कोणी म्हणजे असं कोणावर तर होऊ नये, पहिले सर्वप्रथम प्रार्थना हे करतोय, पण कधी वैयक्तिक जर कोणाच्या भोवती अशी जर घटना झाली तर नक्कीच जे कोणी चोर असतील, जे कोणी करणारे माणसं असतील ते नक्कीच त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पकडले जातील. आणि हे सर्व करत असताना एक प्रशासन असेल, सरकारी अधिकारी वर्ग असेल, त्यांनाही त्यांचं काम सोप्या पद्धतीचं होईल यासाठी संकल्पना मी राबवलेली आहे. आज तर सांबरे साहेबांचं धन्यवाद मानावं तेवढा कमीच आहे. आज माझं वय तीस आहे, पण गेल्या आठ वर्षापासून मी जिजाऊ संस्थेमध्ये जोडलोय. एक जिजाऊ सद संघटनेचा छोटासा सदस्य आहे, पण गेली संघटनेला सोळा वर्ष पूर्ण झाले. पण दोन हजार आठ पासून आज दोन हजार पंचवीस आहे, सोळा वर्ष संघटना ही संपूर्ण कोकणच्या तळागाळात काम करते. आज साहेबांनी स्वतःच्या स्वखर्चात आज महाराष्ट्रात जे कोणत्या नेत्याला असेल किंवा कोणत्या पक्षाला असेल, जे कोणाला जमले नाही ते साहेबांनी स्वतःच्या स्वखर्चातून केलेले आहे. आज लोकसभा बघितली, आम्ही विधानसभा बघितली, जवळून बघितली. आज पराभव झाला, पण पराभव होऊन सुद्धा साहेब थांबले नाही. आज शहापूरला भला मोठा एकशे तीस बेडचा हॉस्पिटल आज सामान्य जनतेला साहेबांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आज एवढं नव्हे तर ठिकठिकाणी वाचनालय असेल, पोलीस अकॅडमी असेल, ह्या अजून वाढत चाललेल्या आहेत. तर या साहेबांच्या जागी जर दुसरी कोणती व्यक्ती असती, आज भले निवडणुकीत पराभव झाला असता तर कुठेतरी माणसं थांबली असती, त्यांनी फक्त आपलं कुटुंब फक्त बघितला असता, पण साहेबांनी हे न बघता माझा समाज, माझा सर्व बहुजन समाज हा आरोग्यापासून कसा वंचित राहील, हा शिक्षणापासून कसा वंचित राहील, एवढंच नव्हे तर येणाऱ्या अडीअडचणी असतील त्यांना सामोरे कसे जातील, तर या सगळ्या सु सोयी सुविधा साहेबांनी आज उपलब्ध करून दिल्या आहेत आणि याच्यापुढेही करत राहणार आहेत. तोच आदर्श घेऊन आज जर साहेब स्वतःच्या सहखर्चात जर एवढं करतात तर आपणही एक समाजाचा घटक आहोत, तर आपणही आपल्या सहखर्चाने काहीतरी करावं हे मी साहेबांकडूनच शिकलो. तर त्याच्यासाठी मी हा सी सी टी व्ही लावायचा निर्णय घेतला आणि कुंभार साहेबांचा, आपले पडघा पोलीस स्टेशनचे साहेब असतील कुंभार साहेब, तर त्यांचेही आभार मी मनापासून मानतोय, कारण त्यांनी ही जर संकल्पना दिली नसती तर मी एक काहीतरी वेगळा कार्यक्रम एक छोटा छोटा समाजसेवेचा केला असता, पण तो केलाच असता. आज जर बघायला गेलं तर माझ्या भावाच्या मुलीचा वाढदिवस दहा मार्चला होता, तर दहा मार्चला मी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असेल किंवा माझ्या भावाच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त असेल, मी माझ्या जवळच असलेले सो चिंबीपाडा गाव असेल किंवा अर्जुली गाव असेल, जिल्हा परिषद शाळा, तिथे दोन मी फिल्टर दिले. कारण मी जर शुद्ध पाणी पितो तर माझ्या शाळेतली पोरं असतील, म्हणजे माझ्या गावातलीच नव्हे तर जे जे ज्या ज्या शाळा माझ्या गावाच्या शेजारी असेल किंवा जे जे जिथे जिथे वस्ती गोरगरिबांची मुलं शिकत असतील तर तिथे नक्कीच शुद्ध पाणी मुलं पेले पाहिजे. त्या हेतूने मी त्यांना तिथे फिल्टर दिले, दोन फिल्टर दिले. पण एवढंच नव्हे तर याच्या अगोदर हे मी नाही नाही करता एक जवळपास सतरा अठरा फिल्टर मोफत शाळेंना दिलेले आहेत, काही शाळेंना अल्पदरात फिल्टर दिलेले आहेत. आता दहा मार्चला जेव्हा मी ते दोन फिल्टर दिले, मी स्टेटसला जे फोटो अपलोड केले होते, पण काही शाळांचे मला स्वतःहून फोन आले, दादा आमच्या शाळेकडे पण लक्ष असून द्या. पण मी त्यांना हक्काने सांगितलं, सर नक्कीच तुमच्या शाळेला मी मोफत फिल्टर देईल आणि तेही ह्या हप्त्यामध्ये तुम्ही तुम्हाला नक्कीच साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी अजून देईल. कारण जिथे जिथे आपली गोरगरिबांची मुलं शिकत असतील तिथे तिथे नक्कीच विद्यार्थी विद्यार्थ्यांचं आरोग्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे, हा माझा मुख्य हेतू आहे. आणि भलेही माझा व्यवसाय हा छोटासा असला, लावण्य एंटरप्राइजेस, म्हणजे त्यातून त्याच लावण्य एंटरप्राइजेसमधून मी फिल्टरची विक्री करत असतोय. पण याच विक्रीमधून जर आपले विद्यार्थी जर नक्कीच त्यांना शुद्ध पाण्याची आवश्यकता असेल तर नक्कीच तिथे मी भले पैशाची कोणतीही अपेक्षा ठेवणार नाही, पण तिथे विद्यार्थी हा आपला आरोग्यापासून वाचला पाहिजे, हा माझा मुख्य हेतू आहे.
तयार करतात तुम्ही, पण तुम्हाला ही संकल्पना करण्याचा विचार कधी येते आणि कसं करतात तुम्ही?
आज जर बोलायचं झालं तर बघा, जो माणूस आपल्या येणाऱ्या नागरिकांना असेल किंवा गोरगरिबांना असेल, जेव्हा जो मदत करतोय हक्काने, कोणाला रक्त ब्लड पाहिजे असेल, कोणाचं ऑपरेशन असेल, कोणाचं मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल किंवा कोणाला ॲम्ब्युलन्स पाहिजे असेल, कारण त्या वेदना त्याच व्यक्तीला समजतात. कारण ज्यावेळी ज्या व्यक्तीवर संकट येतोय तेव्हा ती व्यक्ती मागं पुढे न पाहता तेव्हा ते रक्त ब्लड मिळवण्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्स मिळवण्यासाठी तडफड करत असतात. पण जेव्हा ज्या व्यक्तीकडून त्यांना जे अवेलेबल होते तेव्हा त्या व्यक्तीला सर्व समजतं, सर्व समजलं जातं की काय केलं पाहिजे आणि काय ठेवलं पाहिजे. आज जर बघायला गेलं तर मी माझ्या हल्दी समारंभाच्या दिवशी मी रक्तदान शिबिर ठेवलं होतं.
हे मलाही वाटत नव्हतं की ठेवावं, कुठंतरी एन्जॉयमेंटचा कार्यक्रम आहे, माझा स्वतःचा लग्न समारंभ आहे आणि काहीतरी आपण एक चांगला ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवून आणि आपण एन्जॉय करू. पण एक मनाला वाटलं काहीतरी रक्तदान शिबिर ठेवू. पण आज मी रक्तदान शिबिर ठेवला, सत्तावीस रक्तदात्यांनी त्यातून रक्तदान दिले. पण आज कुठेतरी मला एक मनाला वेगळा आनंद वाटतोय, कारण ज्या सत्तावीस रुग्णांनी आज माझे जे मित्र असेल, नातेवाईक असेल, त्यांनी रक्तदान केलं, पण तोच त्यांचा ब्लड असेल, रक्त असेल, तो कोणत्या तरी व्यक्तीला तो आज उपलब्ध झाला असेल, हे एक माझ्या मनाला एक वेगळा आनंद वाटला. आज जर बघायला गेलं ब्लड ब्लडची कुठे फॅक्टरी नाही किंवा कुठे तो बनत नाही, तो तुमच्या आमच्यातूनच आज तो निर्माण एकमेकांना सहकार्य केला जातो. त्याच्यासाठी कोणती जातपात किंवा कोणता धर्म बघितला जात नाही. म्हणून ही संकल्पना मी राबवली. आज जर बघायला गेलं तर समाजसेवा आपण का केली पाहिजे? आज आपण प्रत्येकाच्या आज आपण जर बघ बघायला गेलं तर प्रत्येक युवा तरुण हा मस्तपैकी खातोय पितोय, चांगला व्यवस्थित राहतो, सर्व ठिकाणी एन्जॉय करतोय, पण कुठेतरी समाजाचा घटक म्हणून आज समाजसेवेचा भाग कुठेतरी समाजसेवा त्यांनी केली पाहिजे. म्हणून ही संकल्पना माझ्या मनामध्ये ज्या ज्या वेळेला कोणकोणते कार्यक्रम असतात किंवा सणवार असतात त्या त्या वेळेस मी करत असतो आणि त्याचाच लाभ कुठेतरी गोरगरिबांना असेल होत असतो. या अनुषंगाने या संकल्पना माझ्या मनामध्ये येत असतात आणि ते मी करत राहतो आणि याच्या पुढेही मी करतच राहील. गेलं तर एक दुसरी अभिमानाची गोष्ट, आज समाजसेवा हा माझा एक छंद आहे. एखाद्या माणसाला आज आपण बोलतोय दारूचं व्यसन लागला, सिगरेटचं व्यसन लागला किंवा अन्य कोणत्या व्यसन लागला, तसं मला समाजसेवेचा व्यसन लागला आणि या समाजसेवेमधून आज कितीतरी लाभार्थी आज त्यातून सहभाग घेतात किंवा मलाही सहकार्य करत असतात, याचा मला तो सार्थ अभिमान असतो. आणि हेच करत असताना आज सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आज मला महाराष्ट्र रत्न महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार माझाही नसून, भले हा एकच नसून तर त्याच्यानंतर मागच्या वेळेला मिळाला. हा पुरस्कार माझा नसून तर जे जे बांधव मला सहकार्य असतात तो सर्व घटकांचा हा पुरस्कार आहे. यातच मला फार आनंद आहे. त्यामुळे समाजसेवा हा माझा व्यसन बोलला तरी काही हरकत नाही आहे.
सर, आम्ही असंही ऐकलं की अपंगासाठीही आपण कुठलीही वस्तू लागे ते तो आपण दान करतात.
नक्कीच. आज जर बघायला गेलं जी दिव्यांग व्यक्ती असते आज त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला बघत नाही. आज जर उदाहरण बघायचं झालं तर आपल्या घरामध्ये जर एखादा दिव्यांग व्यक्ती असेल तर त्याच्या सर्व गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर त्याच्या आई वडिलांना माहीत असते ते किती त्या मुलासाठी किती करावं लागतं, ते फक्त आई वडिलांना माहीत असतात. पण आज जर बघायला गेलं तर आज जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आज झडपोली येथे एक एकशे वीस दिव्यांग निवासी शाळा आहे. आता तिथे बघायला गेलं तर महाराष्ट्रातून अन्य अन्य गावातून शहरातून आज तिथे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि चांगल्या उच्च पदावर कार्यरत कामसुद्धा करतात. कोणी गायन करतं तर कोणी तबला वादक करतात तर कोणी चांगल्या प्रकारची गाणी बोलतात. असे विद्यार्थी आज तिथे सांबरे साहेबांनी आज घडवलेले आहेत. तर त्यांच्यासाठीही आम्ही काम करतोय. काम करताना आनंद वाटतोय, कारण आज जर त्यांना त्यांच्या पाठीशी आजपर्यंत कोणी भक्कमपणे उभा न उभा नाही. आज जर बघायला गेलं तर आमच्या परिसरात दिव्यांगांचे साधे कोणाचे दाखलेसुद्धा नाही. ते मला जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा एक माझे परममित्र आहेत निवृत्ती शेलके सर, त्यांची संस्था आहे उत्कृष्ट दिव्यांग संस्था, त्यांच्या माध्यमातून आज मला तिथे काम करण्याची संधी मिळते आणि कुठेतरी दिव्यांगांना त्यांचा जो दाखला असतो तो देण्याची संधी मला तिथे मिळते. आणि त्यांच्या माध्यमातून मग कानाची मशीन असेल किंवा अन्य कोणते वॉकर असेल, या जे काही साहित्य असेल ते मला जिजाऊ संस्था असेल किंवा निवृत्तीदादांची जी काही संस्था आपली उत्कृष्ट संस्था त्यांच्या माध्यमातून मला वेळोवेळी सहकार्य होत असतात आणि त्यांनाही कुठेतरी एक तो आधार मिळतोय. तर अशीच ज्या ज्या काही संकल्पना असेल, ज्या ज्या काही अडीअडचणी असेल त्या सोडवण्याचा मी शेवटपर्यंत नक्कीच काम करत राहणार आहे. आणि एक जिजाऊचा सदस्य असेल, एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा असेल तर नक्कीच गोरगरिबांच्या मदतीला वेळोवेळी धावत राहणार. जिथे जिथे अडचण असेल तिथे तिथे नक्कीच हा पंकज भोईर तिथं उभा असणार. धन्यवाद.